नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की M T F म्हणजे काय. बऱ्याच लोकांना ही गोष्ट माहीत पण असेल, पण जे मार्केटमध्ये नवीन आहेत त्यांच्यासाठी हा एक व्हिडिओ खूप माहितीशीर व्हिडिओ आहे. तो शेवटपर्यंत बघा आणि समजून घ्या. M T F म्हणजे मित्रांनो Margin Trading Facility, जे की तुमचा ब्रोकर तुम्हाला देतो. हा आता ही फॅसिलिटी तुम्हाला कशावरती भेटली जाते, तर ही जी फॅसिलिटी आहे तुम्ही जे स्टॉक बाय करता त्याच्यावरती हे फॅसिलिटी तुम्हाला दिली जाते. जे की तुम्ही स्टॉक बाय करता लाँग टर्मसाठी त्याच्यावरती मित्रांनो तुम्हाला इथे जे आहे पाच बघता तुम्ही पाच पट म्हणजे फाईव्ह एक्स या ठिकाणी जे आहे मार्जिन तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं. पण हे मार्जिन मित्रांनो बरेच लोक नवीन असतात, त्यांना माहीत नसते की ते स्टॉक बाय करतात, त्यांच्याकडं डिमॅट अकाउंटमध्ये जर वीस हजार असतील ते बाय करतात एखादा स्टॉक, तरी त्यांच्या अकाउंटमध्ये बॅलन्स दिसतो, अजून ते बाय करतात आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना समजतं की या ठिकाणी त्यांनी हे मार्जिन यूज केलेलं आहे. ब्रोकर तोपर्यंत तुम्हाला हे दाखवत नाही की तुम्हाला किती मार्जिन भेटणार आहे, काय भेटणार आहे. जेव्हा तुम्ही बाय करता त्याच्यानंतर हे तुम्हाला इथे दाखवतात की तुम्ही हे अशा पद्धतीने या ठिकाणी जे आहे तुम्हाला मार्जिन भेटलेलं आहे. आणि पाच दिवसामध्ये जर मित्रांनो या ठिकाणी तुमची पोझिशन जर प्रॉफिटमध्ये असेल तर ठीक आहे, जर तुमची पोझिशन प्रॉफिटमध्ये नसेल तर इथे काय होणार, या ठिकाणी जे आहे तुमचा लॉस होणार आणि ब्रोकर ती पोझिशन जे आहे ॲटोमॅटिक या ठिकाणी कट करणार. प्रॉफिटमध्ये तुम्ही कट कराल काही अडचण नाही, पण लॉसमध्ये जे आहे ते ब्रोकर ॲटोमॅटिक कट करणार, कारण त्यांनी जे दिलेलं फाईव्ह एक्स मार्जिन असतं ते कधीही लॉस होऊ देत नसतात. तुम्ही बघू शकता की हा जो मेल आहे मला कधी आला, जेव्हा मी ट्रेड घेतला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला हा मेल आला. मी मेलमध्ये विचारलं त्यांना की माझ्याकडे कॅपिटल वीस हजार होतं तर माझ्याकडे स्टॉक हे जास्त बाय कसे झाले, त्यावेळेस त्यांनी हा रिप्लाय आपल्याला दिलेला आहे. तर तुम्हीही समजून घ्या मित्रांनो, कोणत्याही स्टॉकमध्ये बाय करताना तुम्हाला लिस्ट आहे जे की तुम्ही गुगलवरती चेक करू शकता. ती लिस्ट मी काढलेली आहे. त्या लिस्टमध्ये मित्रांनो बघता तुम्ही की अशा पद्धती हे जे स्टॉक आहेत, भरपूर स्टॉक आहेत, ह्या स्टॉकमध्ये तुमच्याकडे कॅपिटल किती असलं पाहिजे, प्रत्येक स्टॉकचं त्याच्या जे की प्राईस सुरू आहे, जे की व्हॅल्यू आहे त्याचे, त्याच्यानुसार इथे मार्जिन इथे ठरलेलं जातं. ते आता हे वेगवेगळे स्टॉक आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडे पन्नास या ठिकाणी पर्सेंटेज कॅपिटल पाहिजे, त्याच्यावरती तुम्हाला फाईव्ह एक्स या ठिकाणी मार्जिन भेटणार. असे बरेच स्टॉक आहेत मित्रांनो, जवळपास दोन तीन हजार हे स्टॉक आहेत. तर हे अशा पद्धतीने बघताय तुम्ही, काही ठिकाणी पस्तीस टक्के पण या ठिकाणी आपल्याकडे कॅपिटल असेल तर त्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी फाईव्ह एक्स या ठिकाणी मार्जिन इथे भेटत असतं. तर ही अशी लिस्ट आहे, तुम्ही हे गुगलवरती चेक करू शकता आणि कोणताही स्टॉक घेण्याच्या अगोदर थोडंसं सांभाळून आणि विचार करून या ठिकाणी स्टॉक या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी आपण जे स्टॉक बाय करतो त्याच्यामध्ये या ठिकाणी काय होतं. आता या ठिकाणी लाईट गेलेली आहे, नेट पण गेलेलं आहे. मी इथे मोबाईलचं इथे कनेक्ट करतो इथे आणि तुम्हाला मी दाखवतो की या ठिकाणी आपण कशा पद्धतीने या ठिकाणी करू शकतो.
तर या ठिकाणी कनेक्ट झालेलं आहे आपलं मोबाईल आणि आता हे मॅसेज तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, तुम्हाला सर्व गोष्टी समजून जातील. आता इथे जर बघितलं तर हे त्याच्यामुळे मित्रांनो मी जे आता स्टॉकमध्ये देखील थोडंसं इन्व्हेस्टमेंट कमी केलेली आहे, थोडंसं बघतोय की ज्या स्टॉकमध्ये आपल्याला हे मार्जिन भेटणार नाही ते स्टॉक मी या ठिकाणी बाय करायला थोडासा इथे प्रेफरन्स देत आहे. ठीक आहे, आता इथे मी तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी उदाहरणामध्ये जर इथे आपण बघायला गेलं तर सुझलॉन जो चार्ट आहे त्याच्यामध्ये सुझलॉन मला भेटलेला नाही. ठीक आहे, तर आपण इथे जे आहे सुझलॉन जो आहे तो स्टॉक इथे आपण ॲड करूया आणि ह्याच्यामध्ये बघूया की आपण बाय करायला गेल्यानंतर आपल्याला काय दाखवतं, कारण ह्या जी लिस्ट आहे तुम्ही चेक कराल गुगलवरती, त्याच्यावरती हा सुझलॉन त्याच्यामध्ये नाही आहे. ठीक आहे, अंडर सर्व्हिलन्समध्ये आहे, ही डबघाईला गेलेली कंपनीवरती आलेला आहे, त्यामुळे ही रिस्की स्टॉक आहे. थोडासा सध्याला तरी पर एकदम वाऱ्यासारखा पळतोय, पण थोडासा रिस्की आहे, कधी याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग येईल आता सांगता येत नाही. आता ह्याच्यामध्ये जर आपण एक क्वांटिटी इथे बायला बाय करायला गेलं मित्रांनो, लाँग टर्म सी एन सीमध्ये आपण लाँग टर्मसाठी करतोय, बरेच लोक इन्व्हेस्टमेंट करतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे जे की त्यांनी तोट्यामध्ये जाऊ नये. इथे बघताय तुम्ही या ठिकाणी जे आहे long term C N C याच्यामध्ये जर आपण एक स्टॉक इथे बाय करायला गेलो तर सत्याहत्तर रुपये पॉईंट सत्तावन्न पैसे लागतात. इथे जर आपण या ठिकाणी दहा बाय करायला गेलो तर बघताय सातशे पंच्याहत्तर, शंभर बाय करायला गेलं तर इथे बघताय तुम्ही या अशा पद्धतीने इथे सात हजार सातशे सत्तावन्न रुपये आणि चार्जेस इकडे दिसतात आपल्याला. ह्याला जर रिफ्रेश केलं तर इथे चार्जेसमध्ये तुम्ही अशा पद्धतीने क्लिक केलं तर इथे तुम्हाला दिसेल की तुम्हाला कसं कुठे काय चार्जेस पडतात. ठीक आहे, आलेस ब्लूचं हे आहे. तर इथे बघताय तुम्ही क्वांटिटी शंभर घेतलेली आहे, बाय मार्केट प्राईसला तुम्हाला एवढं लागत आहे डिलिव्हरीसाठी. आणि हे आता आपण जेव्हा हे बाय करू तेव्हा इथे आपल्याला कळेल की इथे आपल्याला एस एस टी किती लागलेला आहे, ब्रोकरेज किती लागलेला आहे. सध्या ते इथे टोटल टोटल जे आहे जवळपास दहा रुपयाच्या आसपास दाखवत आहे. पण इथे जेव्हा आपण पोझिशन घेऊ, जेव्हा एक्झिट करू तेव्हाच हे जे झिरो झिरो दिसते ना, इथे अमाऊंट ही येत असते. आता इथे तर आपल्याला काही दिसत नाही. त्याचबरोबर ते उदाहरणामध्ये इथे एन टी पी सी आपण बघूया की एन टी पी सी काय म्हणतो. तर एन टी पी सीमध्ये मित्रांनो हे जे आहे जो लिस्ट आपण आता पाहिली त्या लिस्टमध्ये एन टी पी सी हा स्टॉक आहे. याच्यामध्ये देखील लाँग टर्मचा इथे विचार केला आपण, एका क्वांटिटीला इथे जर विचार केला इथे आपण तर बघताय तुम्ही लाँग टर्मसाठी इथे किती लागते मित्रांनो, इथे ऐंशी रुपये लागतात. आता समजून घ्या इथे गोंधळ आहे. ठीक आहे, ऐंशी रुपये इथे लागतात. इथे प्राईस काय सुरू आहे चारशे तीन रुपये. परत मी तुम्हाला सुझलॉनचं दाखवतो जेणेकरून समजेल. सुझलॉनची प्राईस काय सुरू आहे सत्याहत्तर पॉईंट सत्तावन्न. इथे एक क्वांटिटी बाय करतोय सत्याहत्तर पॉईंट सत्तावन्न इथे रुपये आपल्याला इथे लागतात. आता त्याच ते जर इथे विचार आपण केला इथे इथे जर आपण N T P C stock हा इथे बाय करायचा विचार केला, ठीक आहे, सुझलॉनचं बघून घ्या इथे की सत्याहत्तर पॉईंट सत्तावन्न आहे. इथे आपण एक क्वांटिटी टाकलेली आहे आणि ते प्र रिक्वायर मार्जिन देखील सत्याहत्तर आपल्याला सत्तावन्न पैसे इथे दाखवत आहेत. आता इथे जर आपण एन टी पी सी घेतला जे की ह्या स्टॉकला ब्रोकरेज दिलं जातं, आता एन टी पी सी आलेला आहे, एन टी पी सीची प्राईस सुरू आहे ती चारशे तीन रुपये पॉईंट पस्तीस पैसे, बरोबर.
इथे आपण एक क्वांटिटी टाकल्यानंतर इथे आपल्याला किती आलं पाहिजे, चारशे तीस तीन पॉईंट पस्तीस पैसे या ठिकाणी आलं पाहिजे. तर तुम्ही बघता इथे ऐंशी रुपये येत आहे. तर त्याचबरोबर इथे मित्रांनो आपण काय करतो, कधी कधी बरेच लोक म्हणतात या ठिकाणी लाँग टर्ममध्ये घेतो, इथे अरे कमी पैशाला भेटते, भेटतं मित्रांनो कमी पैशाला, पण या ठिकाणी जर तुमची पोझिशन जर या ठिकाणी लॉसमध्ये आली, ठीक आहे, जर तुमची पोझिशन जर या ठिकाणी लॉसमध्ये आली तर मी याला बाजूला करतो, थोडंसं दाखवतो की काय प्रॉब्लेम येऊ शकतो. तुमची पोझिशन जर या ठिकाणी मित्रांनो लॉसमध्ये आली तर आपली पेन्सिल कुठे गेली, ही पेन्सिल बाई, मी याला कॅन्सल करतो. हे बघा, आता तुमची जी पोझिशन आहे मित्रांनो, तुमची जी पोझिशन जर या ठिकाणी लॉसमध्ये आली, ठीक आहे, लॉसमध्ये जर तुमची पोझिशन आली तर तुम्हाला या ठिकाणी पाच दिवसापर्यंत काही प्रॉब्लेम नाही आहे. पाच दिवसापर्यंत तुमचं प्रॉफिट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सेफ साईड आहात. जर तुमचं त्या ठिकाणी लॉस असेल तर ब्रोकर ॲटोमॅटिक पोझिशन कट करणार. तुमचं जे अकाउंट मायनसमध्ये गेलेलं असतं, तुमच्याकडे असतं वीस हजार, तुम्ही बाय करता एक लाखाचं, तेव्हा तुमचं अकाउंट मित्रांनो या ठिकाणी जवळपास वीस सोडले तर जवळपास या ठिकाणी बघता तुम्ही जवळपास ऐंशी ते एक लाखापर्यंत मायनस गेलेलं असतं. एक तर तुम्हाला तुमचे जे स्टॉक आहेत प्रॉफिटमध्ये लगेच विकावे लागतात किंवा तुमचं जे डीमॅट अकाउंट मायनस गेले ते तुम्हाला क्लिअर या ठिकाणी करावं लागतं. तर एवढा मोठा भुर्दंड भरण्यापेक्षा बाय करताना थोडंसं बघायचं, बाकी काही याच्यामध्ये टेन्शन नाही. तर या ठिकाणी तुम्हाला पर डे किती ब्रोकरेज पडतो ह्या जे की तुम्ही MTF जर यूज केलं तर शून्य पॉईंट या ठिकाणी जवळपास फोर नाईन पर्सेंटेज, ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला ब्रोकरेज पडतं. तुम्ही हे प्रॉफिटमध्ये असाल तर जवळपास वर्षभर होल्ड या ठिकाणी करू शकता, काही अडचण नाही आहे. पण जर तुम्ही या ठिकाणी लॉसमध्ये असाल तुमची पोझिशन तर ती ॲटोमॅटिक कट केली जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जो लॉस आहे त्याचबरोबर तुमचं जे ब्रोकरेज आहे तुम्ही जेवढे दिवस ठेवलेलं आहे त्या ब्रोकरेजबरोबर हा जो टॅक्स आहे हा टॅक्स द्यावा लागणार आहे. म्हणजे ब्रोकरेज तर वेगळंच झालं, ठीक आहे, सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन ह्या सर्व गोष्टी वेगळ्याच झाल्या, त्याच्याबरोबर हे देखील तुम्हाला द्यावं लागणार आहे. तर विचार करून या ठिकाणी तुम्ही हा डिसिजन घ्यायचा आहे की स्टॉक बाय करताना ज्या स्टॉकला MTF म्हणजे Margin Trading Facility आहे ते स्टॉक थोडंसं बाय करणं अवॉइड करायचं आहे, कारण त्या स्टॉकमध्ये मोठं नुकसान या ठिकाणी आपलं होऊ शकतं. आता सुझलॉन जर विचार केला तर या ठिकाणी आपल्याला जी स्टॉकची प्राईस आहे तेच खाली मार्जिन दाखवत आहे आणि एन टी पी सी जर इथे विचार केला आपण तर तुम्ही बघू शकताय की या ठिकाणी मित्रांनो एका स्टॉकसाठी इथे आपल्याला ऐंशी रुपये लागत आहे. जर याच ठिकाणी आपण जर शंभर स्टॉक बाय केले तर जवळपास आठ हजार रुपये इथे लागत आहेत. आणि तुमच्याकडे जर कॅपिटल मित्रांनो वीस हजार रुपये असेल आणि या ठिकाणी जवळपास तुम्ही बाय करता, आता इथे जर एक बाय केलं वीस हजार आहे बाय झाला, तुम्ही कॅपिटलकडे बघत ना, बाय होते बाय करत जाता. इथे जर आपण तीनशे क्वांटिटी जर इथे बाय केली, तुम्हाला मी दाखवतो एन टी पी सी, ठीक आहे, एन टी पी सीमध्ये जर इथे आपण उदाहरणामध्ये इथे तीनशे क्वांटिटी जर बाय केली तर जवळपास बघताय तुम्ही इथे तुम्हाला रिक्वायर मार्जिन किती लागते. इथे रिक्वायर मार्जिन म्हणजे तुमचं जे डीमॅट अकाउंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो चोवीस ते पंचवीस हजार रुपये असले पाहिजेत आणि त्याच्यावरती तुम्हाला हे या ठिकाणी तीनशे क्वांटिटी इथे तुम्हाला बाय करायला इथे भेटणार आहे. आता तुम्हाला इथे मी कॅल्क्युलेटरमध्ये डायरेक्ट दाखवतो की इथे आपण कॅल्सी काढूया. ठीक आहे, कॅल्सीमध्ये तुम्ही बघा मित्रांनो की तुम्हाला किती इथे तोटा होतोय. हा तोटापासून जर वाचायचा असेल तर आपल्याला थोडंसं सावध इथे राहावं लागेल. आता बघा चारशे तीनची प्राईज आहे, बरोबर, इथे जे आहे चारशे तीनची प्राईज आहे आणि आपण पॉईंट या ठिकाणी पस्तीस पैसे, बरोबर. आता आपण क्वांटिटी इथे किती बाय करतोय, इथे क्वांटिटी जी आहे आपण इथे तीनशे बाय करतोय, म्हणजे ह्याला काय करूया इथे गुणिले इथे आपण तीनशे क्वांटिटी बाय करतोय. आता तीनशे क्वांटिटी बाय केल्यानंतर इथे जर आपल्याला मार्जिन लागत आहे पर स्टॉकनुसार तर इथे एक लाख एकवीस हजार रुपये लागत आहे आणि इथे मार्केटमध्ये किती लाग दा दाखवतोय तुम्हाला, तुमच्याकडे चोवीस हजार रुपये असले तरी तुम्ही एवढं बाय करू शकता. ठीक आहे, एवढं तुम्ही बाय करू शकता. ह्याचा तोटा जो काय आहे माहिती आहे का, डेंजर झोन जो काय आहे, ब्लॅक जे की डार्क साईड जी आहे ती म्हणजे जर तुमची पोझिशन मित्रांनो इथे जर लॉसमध्ये आली तर तुमचं जे तुम्ही हे यूज केलेलं आहे, ठीक आहे, तर ह्याच्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी जे ब्रोकरेज पडणार, असं नाही की तुमच्याकडे चोवीस हजार आहेत ह्याच्यानुसार पडणार, ही जी अमाऊंट आहे ह्या अमाऊंटनुसार ब्रोकरेज पडणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो इथे जे आहे तुम्हाला दिवसाला किती या ठिकाणी जे आहे द्यावं लागणार आहे की झिरो पॉईंट या ठिकाणी फोर नाईन पर्सेंटेज हे जे आहे, ठीक आहे, zero point four nine percentage ह्या तुम्हाला पर डे द्यावं लागणार आहे. तर हे समजून घ्या आणि मार्केटमध्ये कशा पद्धतीने ट्रेड करायचं हे देखील तुम्ही व्यवस्थित डिसिजन इथे निर्णय घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मित्रांनो आपण जे आहे, मी आता बरेच दिवस झाला ऑप्शन ट्रेडिंगकडे वळत नाही आहे, थोडंसं मी बंद करायचा प्रयत्न करत आहे. nifty banknifty एखाद्या वेळेस केला तर ट्रेड करतो आणि शक्यतो मी आता इंट्राडेकडे या ठिकाणी वळायचा प्रयत्न केलेला आहे. आज देखील या ठिकाणी एक sensex मध्ये ट्रेड केला, ह्याच्यामध्ये बघताय तुम्ही इथे आपण स्टॉप लॉस ट्रेल करत करत इथे स्टॉप लॉस उडला आपला आणि त्याच्यामध्ये लॉस झालेला आहे. बँक nifty मध्ये प्रॉफिट आला आणि या ठिकाणी हा प्रॉफिट जवळपास साडेतीन हजार रुपयेपर्यंत होता, शंभर क्वांटिटी घेतलेली होती इथे. हा चारशे वीसचा हाय मारला आहे नाही, पण या ठिकाणी इथे देखील आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस गेला आणि इथे देखील बाहेर आपण निघलेलो आहोत. सेफ साईड कधी पण ट्रेड करायचा. आता हे जे लॉस दिसत आहेत तुम्हाला मित्रांनो, हे इंट्राडेमध्ये लॉस आहेत आणि हे लॉस माझे जवळपास हे दीड ते दोन तासामध्ये झालेले आहे. तर याच ठिकाणी मी बँक nifty मध्ये दीड ते दोन तास थांबलो असतो तर एक तर माझं कॅपिटल इथे डबल झालं असतं किंवा या ठिकाणी मी बर्बाद झालो असतो. त्यामुळे या ठिकाणी ऑप्शनकडे नवीन जे ट्रेडर आहेत, नवीन मार्केटमध्ये जे एंट्री करतात त्यांनी शक्यतो वळू नये. त्यांनी स्टॉकमध्ये सुरुवात करावी, इन्व्हेस्टमेंट करावी, नंतर इंट्राडे करावा आणि या ठिकाणी छानपैकी दिवसाला हजार रुपये सहज भेटतात मित्रांनो. फक्त प्रोसेस फॉलो करायची, open equal to low फॉलो करा किंवा ओपन इक्वल टू हाय तो व्हिडिओ देखील मी टाकलेला आहे, तो बघून देखील तुम्ही या ठिकाणी समजून या ठिकाणी घेऊ शकता. बघताय तुम्ही ह्या दोन स्टॉकमध्ये बाय केलं. हे जे सी एन सीमध्ये आहे हे चुकून बाय झालेलं होतं, मला जे आहे हे इंट्राडेमध्ये बाय करायचं होतं, पण हे सी एन सीमध्ये झालं, मी ही पोझिशन लॉसमध्ये कट केली. त्याच्यानंतर हा जो एम आय एस बघताय तुम्ही जी एस एफ सी, त्याच्यानंतर हा V A R R O C, तुम्ही देखील चार्ट ह्याचे चेक करू शकता. ह्याच्यामध्ये मित्रांनो आपला जवळपास G P G S F सीमध्ये दोन हजारचा प्रॉफिट सुरू होता, पण या ठिकाणी आपला जो टाईम आहे तो ठरलेला होता की ते आपण जवळपास साडेदहा किंवा अकरापर्यंत इथे हे सेल करायचं. मी अकरापर्यंत वाट बघितली, पोझिशन लॉसमध्ये कट केली इथे, कारण आपला लॉस दिसत होता. अकरापर्यंत जर या ठिकाणी प्रॉफिट असता तर आपण बाय बुक केला असता, जवळपास दोन हजारचा प्रॉफिट सुरू होता. पण आपला जो टाईम होता साडेदहा ते अकरापर्यंत त्याच्यामध्येच पोझिशन इथे एक्झिट करतो मी, कारण तिथपर्यंतच ही मुवमेंट होते. त्याच्यानंतर मार्केट हे खूप वरती पण जातं किंवा डायरेक्ट खाली पण येतं. ह्याच्यामध्ये काय होतं की जो तुम्ही नऊ वाजून वीस मिनिटाला हे बाय करायचं असतं आणि त्याच्यामध्ये तुमचा स्टॉप लॉस जो असतो, मी तुम्हाला दाखवतो, हा चार्टच ओपन करतो मी इथे तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने असते की त्याच्यामध्ये या ठिकाणी जे आहे आपलं जे हे फुल स्क्रीन करूया आणि ह्याच्यामध्ये काय असतं, जी पहिली कॅन्डल आहे ती खूप महत्त्वाची असते आणि पहिल्या कॅन्डलचा जो लो असतो ना तो लावायचा असतो स्टॉप लॉस. तर तो स्टॉप लॉस गेला गेला नाही गेला तर आपण ओव्हरऑल प्रॉफिटमध्येच राहतो. दहा म्हणजे आठवड्यामध्ये सात दिवसापैकी मित्रांनो इथे आपण एक ते दोन दिवस इथे लॉसमध्ये राहू, बाकी दिवस इथे प्रॉफिटमध्ये राहू. तर ॲक्युरेसी तुम्ही आता ठरवा की किती ॲक्युरेसी भेटू शकते. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय झालं मित्रांनो, इथे जे आहे तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने रिटर्न भेटतात. ही जी पहिली कॅन्डल, ही गोष्ट समजून घ्या, कॅन्डल किती असली पाहिजे पहिली कॅन्डल. ही पहिली कॅन्डल जी आहे मित्रांनो कमीत कमी एक ते या ठिकाणी दीड पर्सेंटपर्यंत ही कॅन्डल असली पाहिजे. दोन पर्सेंटच्या वरती जर ही कॅन्डल असेल तर त्यामध्ये आपल्याला एंट्री इथे करायची नाही. आता ह्या कॅन्डलचं मेजरमेंट आपण घेऊन बघूया, तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी सकाळी सकाळी हे असतं मुवमेंट, त्याच्यानंतर मा ह्या स्टॉककडे आपण बघायचं पण नसतं. आता बघताय तुम्ही झिरो पॉईंट फोर्टी सेवन पर्सेंटची ही कॅन्डल आहे. ही कॅन्डल बघितली आणि सेकंड कॅन्डलमध्ये इथे एंट्री केली आपण, प्रॉफिट पण छान होत होता. पण या ठिकाणी जे मी ठरवले की प्रॉफिट जे आहे इथे जवळपास या कॅन्डलच्या हायवरती एंट्री झाली होती आणि स्टॉप लॉस जर तुम्ही इथे विचार केला तर बघताय किती स्टॉप लॉस पडतो आपला मित्रांनो. लो जर म्हटला तर दोन पॉईंट थर्टी एट पॉईंटचा म्हणजे जवळपास तीन ते चार रुपयाचा स्टॉप लॉस आपण इथे पकडूया. आणि ह्याच्यामध्ये जर प्रॉफिट जर विचार केला इथे आपण, तुम्ही बघताय की कुठपर्यंत गेलं होतं हे जे की जवळपास दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी पर्सेंटेजपर्यंत या ठिकाणी गेलं होतं, म्हणजे सहा पॉईंट इथे वाढलेलं होतं. आणि हे जर मी पुढं खेचलं मित्रांनो, जवळपास साडे अकराला पोझिशन एक्झिट केली, म्हणजे बघताय तुम्ही की या ठिकाणी जे आहे ही जी पोझिशन आहे या ठिकाणी ओव्हरऑल मी जे आहे या ठिकाणी लॉसमध्ये कट केलेली आहे. तर हे अशा पद्धतीने इथे जे आहे इथे एंट्री करायची आहे. असं नका म्हणू की मी इथे एंट्री केली, माझी एंट्री ही जवळपास ह्या रेड कॅन्डलमध्ये इथे झालेली होती, त्याच्यामुळे मी या ठिकाणी जे साडे अकराला इथे एक्झिट मारलेला आहे. आणि ओव्हरऑल जर विचार केला तर या ठिकाणी ही पोझिशन आपली जी आहे जवळपास या ठिकाणी तीनशे चारशे रुपये लॉसमध्येच इथे असतील. तर हे अशा पद्धतीने तुम्ही ही मित्रांनो इंट्राडेमध्ये ट्रेड करू शकता आणि दिवसाला नाही म्हटलं तरी हजार रुपये सहज बुक करू शकता. फक्त माझी तुम्ही नवीन जे ट्रेडर आहेत त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही जे मित्रांनो हे जे बघताय ना, आता इथे पेन्सिल नाही आहे दाखवायला, हे जे दिसतंय ना तुम्हाला हे प्रॉफिट हे जे आहे हे कधीच बघू नका. तुम्हाला जे बघायचं आहे ना ते बघायचं आहे. काय बघायचं तुम्हाला की तुम्हाला जे आहे हे जे दिसते ना हे रिटर्न्स, हे जे रिटर्न्स आहेत ना हे बघायचं आहे आणि हे रिटर्न्स ठरवायचे की आपल्याला आठवड्याला बाबा दहा टक्के प्रॉफिट करायचे स्टॉकमध्ये, तर तुमचं छोटं कॅपिटल हे मोठं शंभर टक्के होणार. पण ऑप्शनमध्ये तुम्ही म्हणताय एका दिवसामध्ये मी इथे कॉल बाय करणार, शंभरचे हजार करणार, शक्य नाही. हे एक स्वप्न आहे, ते स्वप्न तुम्ही बघू शकता, पण रिॲलिटीमध्ये असं होत नाही. कारण काय होतं या ठिकाणी तुमचं कदाचित होऊ पण शकतं, पण त्याच्या विरुद्ध जर झालं ना तर कदाचित ते पूर्ण करोडपती पण होऊ शकतं. तर आपल्याला करोडपती व्हायचं आहे तर हे छोटे छोटे घेत चला, दोन रुपये पाच रुपये हे घेत चला. एकदा शंभर रुपये भेटतील अशी अपेक्षा करू नका, पाच दहा रुपये घेत चला, प्रॉफिट हा शंभर टक्के ग्रीनमध्येच होणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण मी हा अनुभव घेतलेला आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सांगत आहे. व्हिडिओ नक्कीच आवडला तर शेअर करा तुमच्या मित्रांनाही आणि हे जो मेसेज आहे हा समजून घ्या आणि इन्व्हेस्टमेंट करताना थोडंसं खाली मार्जिन बघा की काय लागते. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.